एका छोट्याशा गावात किशन आपल्या आईसोबत राहत होता. किशन आपल्या झोपडीत बसून आजारी आईकडे पाहत होता. तेवढ्यात त्याची आई रडत रडत किशनला म्हणाली,
काळजी करू नकोस रे मुला, मी बरी होईन.
आई, कधी कधी मला स्वतःचीच लाज वाटते. मी जन्मालाच का आलो असे वाटते ग.
असं का बोलतोस मुला? तू तर माझ्या डोळ्यातला तारा आहेस. इतक्या लहान वयात तू घराची सगळी जबाबदारी घेतलीस. मी तर कित्येक वर्षांपासून आजारीच आहे.
याच गोष्टीचं मला खूप दुःख होतं आई. माझ्या डोळ्यांसमोर माझी आई आजारी आहे आणि मी काहीच करू शकत नाही. तुझ्या उपचारासाठी लागणाऱ्या औषधांसाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीत.
मन खचवू नकोस मुला. तू वर्षानुवर्षे माझी सेवा करतो आहेस आणि तसंही मला आता थोडं बरं वाटतंय.
नाही आई, मला माहीत आहे तुझा आजार दिवसेंदिवस वाढतो आहे. काल संपूर्ण रात्र तू झोपली नाहीस, सतत खोकला येत होता. मी काहीही करीन आई, पण तुझा पूर्ण इलाज करीन.
हे बोलून किशन झोपडी बाहेर निघून गेला. बाहेर पडताच बाबूलालची मुलगी चांदणी किशनला भेटली.
काय झालं किशन, तुझ्या डोळ्यात अश्रू का आहेत?
तुला माहीतच आहे चांदणी, माझी आई अनेक वर्षापासून आजारी आहे. गेल्या दोन दिवसात माझ्याकडे इतकाही पैसा नाही की तिला एखाद्या चांगल्या वैद्याकडे नेऊ शकेन आणि तिच्यासाठी औषध घेऊ शकेन. गावात कुठेच काम मिळत नाही. बाहेर कमवायला गेलो तर आई एकटी राहील. आता सांग, मी काय करू?
अरे, तू माझ्या वडिलांकडे चल, कदाचित ते काही मदत करू शकतील.
चांदणी किशनला तिच्या वडील बाबूलाल यांच्याकडे घेऊन गेली आणि सगळी हकीकत सांगून म्हणाली,
सध्या किशनला पैशाची फार गरज आहे, कृपया थोडे पैसे उधार द्या बाबा.
काय सांगू मुली, माझ्या हातात असतं तर मी किशनला सगळंच दिलं असतं. या गावात फार थोड्या लोकांना माहीत आहे की किशनच्या वडिलांचे माझ्यावर किती उपकार होते. पण तुला माहीतच आहे, सध्या आमची आर्थिक स्थिती फारच बिकट आहे.
किशन अधिकच निराश झाला आणि म्हणाला,
मला समजतंय काका, तुम्ही कठीण काळातून जात आहात, पण तुम्ही माझ्यासाठी विचार केला एवढंच माझ्यासाठी खूप आहे. तुमचे धन्यवाद.
हे बोलून किशन डोळ्यात पाणी आणत बाहेर गेला आणि एका झाडाखाली बसून तो स्वतःशीच बोलू लागला.
आता काय करू? कोणाकडे पैसे मागू?
तेवढ्यात त्याची नजर ठाकूरांच्या हवेलीवर पडली. ठाकूर बलराम हा गावातील सर्वात श्रीमंत माणूस होता.
गावातील बहुतांशी शेती त्याचीच होती आणि तो लोकांना कर्जही देत असे.
ठाकूर साहेबांकडेच जाऊन पाहतो, कदाचित ते मदत करतील माझी.
हे ठरवून किशन ठाकूरांच्या हवेलीमध्ये गेला. ठाकूर खुर्चीत आरामात बसले होते.
ठाकूर साहेब, ठाकूर साहेब, माझी आई आजारी आहे. तिच्या उपचारासाठी माझ्याकडे एक पैसाही नाही. कृपया मला थोडे पैसे उधार द्याल का?
अरे, पैसे हवेत? आधी सांग, तुझ्या आईचं वय किती? साठ वर्षाची झाली ना? आता जगून काय उपयोग तिचा? माझ्याकडून कर्ज घेऊन कर्जबाजारी कशाला होतोस? जा, जाऊ दे तिला, मरू दे. तूही मोकळा राहशील आणि आम्हीही.
ठाकूरांच्या या शब्दांनी किशनचं काळीज तुटलं होतं. राग आवरत तो म्हणाला.
असं बोलू नका ठाकूर साहेब. या जगात माझी एकच आई आहे. तुम्ही असं कसं बोलू शकता?
देऊ शकतो कर्ज, पण गहाण ठेवायला तुझ्याकडे आहे काय? तुझी मोडकळीस झोपडी, तीही गहाण ठेवशील तर राहशील कुठे? अरे जा, मी तुला कर्ज नाही देत, निघ इथून.
किशन हात जोडून विनंती करतो.
ठाकूर साहेब, दया करा, प्लीज मला कर्ज द्या. असं हाकलू नका.
एकदा नाही म्हटलं की नाहीच, नाहीतर तुला धक्के मारून बाहेर काढीन. नाहीतर तुलाही उपचार करावे लागतील आणि तुला माहीत आहे त्यासाठी तुझ्याकडे पैसा नाही.
किशनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे सगळं ठाकूरांच्या हवेलीतील नोकर धनीराम पाहत होता. किशन मान खाली घालून हवेली बाहेर निघून गेला. अपमानित होऊन तो गावाच्या सीमेवर असलेल्या जुन्या विहिरीजवळ जाऊन बसला. त्या विहिरीबद्दल गावात प्रसिद्ध होती की रात्री तिथून विचित्र आवाज येतात आणि भीतीमुळे कोणीही तिथे पाणी भरायला जात नसे. किशन विहिरीच्या काठावर बसून ढसाढसा रडू लागला.
आता कोणाकडे जाऊ, कोणाकडे मदत मागू? आईचं दुःख मला पाहवत नाही.
तेवढ्यात ठाकूरांच्या हवेलीतील नोकर धनीराम तिथे आला. किशनला त्या विहिरीजवळ बसलेला पाहून तो चकित झाला.
अरे किशन, तू इथे का बसलास? या विहिरीतून विचित्र आवाज येतात. लोक तिला श्रापित मानतात. चल, लगेच चल इथून. अरे भाऊ, ज्याच्या आयुष्यात वादळ आलं आहे त्याला या आवाजांची काय भीती वाटणार?
धनीराम गूढ आवाजात म्हणाला.
ज्याचे वडील कधी काळी या गावातील सर्वात मोठा जमीनदार होता, गरिबांची मदत करायचा, आज त्याचाच मुलगा हात पसरतोय. अहो, हे तुम्ही काय बोलताय? मला काहीच माहिती नाही. कोणी सांगितलंच नाही तुला, तुझ्या आईनेही नाही, कारण सगळे ठाकूरांना घाबरतात.
यात ठाकूरांचा काय संबंध आहे?
सगळा संबंध ठाकूरांशीच आहे रे मुला. ठाकूरांच्या भीतीपोटी मी वर्षानुवर्ष गप्प बसलो होतो, पण आता मला कुणाचीही भीती राहिलेली नाही. तुझ्या वडिलांनी माझ्या आयुष्यात जे काही केलं आहे ना, त्याच्या बदल्यात तुला असं वणवण भटकताना मी पाहूही शकत नाही.
हे बोलून धनीरामने आपल्या खिशातून काही नाणी काढली आणि ती किशनच्या हातात ठेवली आणि म्हणाला.
जा मुला, एखाद्या चांगल्या वैद्याकडे तुझ्या आईला घेऊन जा आणि तिचा इलाज कर.
किशन त्यांना धन्यवाद बोलून धावतच आपल्या आईकडे गेला. नंतर तो तिला एका वैद्याकडे घेऊन गेला. वैद्याने तिची नाडी पाहिले आणि डोळ्यात खोलवर डोकावले आणि गंभीर आवाजात म्हणाला.
यांचा आजार आता शरीरात खोलवर पसरलेला आहे. माफ करा, पण आता वाचण्याची काहीही शक्यता उरलेली नाही. असं म्हणू नका वैद्यजी, माझ्या आईशिवाय मला कोणीच नाही. कृपया असं बोलू नका. हाच जीवनाचा नियम आहे मुला किशन. या जगातली कोणतीही औषधी तुझ्या आईला पूर्णपणे बरी करू शकत नाही. फक्त एवढीच औषधी देऊ शकतो की ज्यामुळे थोड्या वेदना कमी होतील.
वैद्याने औषधी दिल्या आणि किशन आईला परत झोपडीत घेऊन आला. आईने औषध घेतले आणि ती गाढ झोपेत गेली. काही वेळानंतर किशन पुन्हा धनीरामच्या घरी गेला.
अरे किशन, काय झालं? वैद्याकडे गेला होतास ना? काय सांगितलं वैद्याने?
काका, वैद्यांनी सांगितलं आईचा आजार आता बरा होण्यासारखा नाही. ते फक्त वेदना कमी करू शकतात, आजार बरा करू शकत नाहीत.
हिम्मत हारू नकोस मुला, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.
धनीराम काका, त्या विहिरीजवळ तुम्ही मला जे काही सांगितलं त्यामुळे माझ्या मनात खूप प्रश्न निर्माण झाले आहेत. ते सगळं खरं आहे का? माझे वडील खूप श्रीमंत होते का?
तुझ्या आईने तुझ्या जीवाच्या सुरक्षेसाठी तुला काही सांगितलं नसेल. नीट ऐक मुला, आज ठाकूरांकडे असलेली सगळी जमीन जायदाद कधी काळी तुझ्या वडिलांची होती. तेव्हा तुझी आई गावात राणीसारखी मानली जायची. तुझ्या वडिलांशी ठाकूरांची मैत्री होती, पण तो मित्र विश्वासघातकी निघाला.
तुझ्या वडिलांनी ठाकूरांवर डोळे झाकून विश्वास ठेवला.
आणि त्याच विश्वासाचा गैरफायदा घेतला.
ठाकूरांनी सगळी कागदपत्र आपल्या नावावर करून घेतली. तुझे वडील पूर्णपणे कोलमडून पडले होते आणि तेव्हापासून तुमच्या घरावर वाईट दिवस आले.
हे ऐकून किशनचे डोळे लाल झाले.
मग पुढे काय झालं काका?
पुढे काहीच स्पष्ट झालं नाही मुला. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तुझे वडील आणि ठाकूरांना शेवटचं त्या विहिरीजवळ पाहिलं गेलं जिथे आज तू बसला होतास. आणि त्याच दिवसापासून त्या विहिरीतून आवाज येऊ लागले. लोक बोलू लागले की ठाकूरांनी तुझ्या वडिलांची हत्या केली आणि त्यांचा मृतदेह त्या विहिरीत फेकून दिला.
हे ऐकून किशनचा चेहरा कठोर झाला, डोळ्यात आग चमकू लागली.
काका, आज मी आईकडून संपूर्ण सत्य जाणून घेणारच.
हे बोलून किशन थेट आपल्या झोपडीकडे धावला. त्याने आपल्या आईचा हात आपल्या डोक्यावर ठेवला आणि सगळी घटना सांगत म्हणाला,
आई, खरं खरं सांग, धनीराम काकांनी सांगितलेलं सत्य आहे का? ठाकूरांची सगळी संपत्ती कधी काळी आपल्या वडिलांचीच होती का? आता तरी सत्य सांग आई.
किशनची आई फुटफुटून रडू लागली आणि थरथरत्या आवाजात म्हणाली, हे सत्य आहे मुला. तू माझ्या डोक्यावर हात ठेवला नसतास तर कदाचित मी तुला कधीच सत्य सांगितलं नसतं.
मग आतापर्यंत तुम्ही मला का सत्य सांगितलं नाही आई? इतकी संपत्ती असताना मी गरिबीत का वाढलो? तुझ्या उपचारासाठी मी दुसऱ्याच्या शेतात मजुरी केली, किती अपमान सहन केला. ठाकूरांनी मला काय काय बोलले ते तुला माहीत आहे का? इतकी वर्षे तू गप्प का राहिलीस आई, का?
मुला, ठाकूर फार दबंग माणूस आहे. जेव्हा त्याने तुझ्या वडिलांशी बेईमानी केली, कोऱ्या कागदांवर त्यांचे बनावटी सही करून सगळी संपत्ती हडप केली, तेव्हा प्रकरण थेट राजमहालापर्यंत गेलं होतं. राजा विक्रम तेव्हा नवा राजा होता. तो स्वतः गावात आला, पण उलट त्याने तुझ्या वडिलांनाच दोषी ठरवलं. कारण त्याला वाटलं इतक्या हुबेहूब सही दुसरा कोणी करूही शकत नाही आणि ठाकूरांच्या दबदब्यामुळे कोणीही त्यांच्या विरोधात साक्ष दिली नाही. तुझे वडील आयुष्यभर गावकऱ्यांची मदत करत राहिले, पण जेव्हा स्वतःवर वेळ आली तेव्हा कोणीही सोबत उभे राहिले नाही.
हताश होऊन ते माझ्यासोबत या झोपडीत आले तेव्हा तू फक्त दोन वर्षाचा होतास. आणि एक दिवस ठाकूरांचे माणसं आली आणि म्हणाली, ठाकूरांना तुझ्या वडिलांना शेवटचं भेटायचं आहे. ते त्यांना गावाच्या सीमेवरील त्या विहिरीजवळ घेऊन गेले आणि त्यानंतर तुझे वडील कधीच परत आले नाहीत.
हे सांगून किशनची आई फुटफुटून रडू लागली.
मग त्यांच्या सह्या इतक्या हुबेहूब होत्या की राजा विक्रमही फसला.
हो मुला, राजा विक्रम सुद्धा फसला आणि ज्यांच्या मदतीसाठी तुझे वडील आयुष्यभर उभे राहिले त्यांनीच पाठ फिरवली.
किशनचे डोळे लाल झाले. मनात सुडाची आग पेटली होती. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तो थेट ठाकूरांच्या हवेलीवर पोहोचला.
अरे, तू पुन्हा इथे आलास? मी सांगितलं होतं ना, तुला एक फुटकी कवडीही मिळणार नाही. चल निघ इथून.
ठाकूरजी, मला सगळं सत्य कळलं आहे. ठाकूर, तू माझ्या कुटुंबावर केलेल्या अन्यायाची किंमत आता तुला चुकवावीच लागेल. ज्या हवेलीमध्ये तू बसलास ती माझ्या वडिलांची आहे. या गावातील सगळी संपत्ती ही माझ्या वडिलांचीच आहे. तू फसवणूक करून सगळं हिरावून घेतलंस आणि त्यांची हत्या केलीस.
अरे वा, अजून दुधाचे दातही पडले नाहीत आणि आला शेराशी भिडायला. माझ्यासमोर तुझा बापही काही करू शकला नाही, तू काय करणार? पण या उद्धटपणाची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. आजपासून तू गावातल्या कुठल्याही विहिरीतून किंवा तलावातून पाणी घेऊ शकणार नाहीस. जर कोणी तुला पाणी दिलं तर त्यालाही मी सोडणार नाही.
हे बोलून ठाकूरांनी आपल्या नोकराकडे पाहिलं. किशनला धक्के देत हवेली बाहेर काढण्यात आलं. गावात जाहीर घोषणा करण्यात आली की कोणीही किशनला पाणी देणार नाही. लोक ठाकूरांना खूप घाबरत होते, म्हणून सगळे गप्प बसले. त्या दिवसानंतर किशन जिथे जिथे पाणी भरायला गेला तिथे ठाकूरांचे माणसं पोहोचायची. कोणीही किशनला पाणी देत नव्हतं. कोरड्या घशाने घामाने भिजलेलं शरीर घेऊन किशन आपल्या झोपडीकडे परतला. तिथे त्याची आई वेदनांनी तडफडत होती.
मुला, म्हणूनच मी तुला काही सांगू इच्छित नव्हते. ठाकूर इतका निर्दयी आहे आणि गावकरी इतके भित्रे आहेत की तू काहीही करू शकणार नाहीस हे मला माहीत होतं मुला.
नाही आई, तू काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी पाणी घेऊनच येईन.
मुला, कुठून आणशील? ठाकूरांनी मनाई केली आहे.
मी त्या विहिरीतून पाणी आणीन आई, जिथे कोणीच जात नाही. गावाच्या सीमेवरील जे विहीर आहे ना, जिथून विचित्र आवाज येतात, तिथूनच पाणी आणीन.
हे बोलून किशन बादली उचलून थेट त्या श्रापित विहिरीकडे निघाला. किशनने जशी बादली विहिरीत सोडली तशी फक्त बादलीची खणखण ऐकू आली. त्याने अनेकदा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी बादली कोरडीच वर आली.
अरे, या विहिरीत पाणी का नाही?
किशन विहिरीत डोकावून पाहतो आणि खूप ओरडू लागतो. तेवढ्यात दूर एका जुन्या वृक्षाच्या मुळाशी तपश्चर्येत मग्न असलेल्या साधूंचे डोळे उघडले. त्यांची तपश्चर्या भंग झाली होती. ते रागाने उठले आणि झपाट्याने किशनजवळ येऊन म्हणाले.
अरे मूर्खा, तुझ्यामुळे माझी वर्षानुवर्षाची तपश्चर्या भंग पावली. मी तुला श्राप देईन.
द्या ना साधू महाराज, मला शाप द्या. कशाची वाट पाहताय? मला तर जाळून राख करा. तसंही माझ्या आयुष्याला आता काहीच अर्थ उरलेला नाही. मी जिवंत असो वा नसो, काहीच फरक पडत नाही. मला मारून टाका.
किशनचे असहाय्य शब्द ऐकून साधू चकित झाले. त्यांचा राग हळूहळू शांत झाला.
अरे, तू तर आयुष्याशी हार मानलेला दिसतोस, जणू एखाद्या खोल दुखात बुडाल्यासारखा.
सांग मुला, तुला काय दुःख आहे?
किशन ढसाढसा रडू लागला आणि त्याने साधूंना आपल्या आयुष्याची संपूर्ण कथा सांगितली. आईचा आजार, ठाकूरांचा अत्याचार, वडिलांची हत्या आणि संपत्तीची चोरी. हे सगळं ऐकून साधूचा चेहरा गंभीर झाला. ते शांतपणे विहिरीजवळ गेले आणि आत डोकावून काही गूढ मंत्र म्हणू लागले. मग किशनकडे पाहून म्हणाले.
तुझ्या वडिलांसोबत जे घडलं ते अत्यंत दुःखद आहे, पण बरं झालं माझी तपश्चर्या भंग झाली. हे सगळं कळल्यानंतर मला वाटलं, अन्याय थांबवण्यासाठी शक्ती वापरता येत नसेल तर अशी तपश्चर्या निरर्थक आहे.
हे बोलून साधूंनी स्वतः बादली विहिरीत टाकली आणि यावेळी बादली पाण्याने भरून वर आली.
जा मुला, आधी तुझ्या आईची तहान भागव, मग स्वतः पाणी पी आणि त्यानंतर परत इथे ये. मी इथेच तुझी वाट पाहीन.
आई तहानेने व्याकुळ झाली होती. किशनने जसं तिला पाणी पाजलं तसंच तिचे डोळे चमकले आणि तिच्या शरीरातील वेदना जणू काही नाहीशा झाल्या.
मुला, मला असं वाटतंय जणू माझ्या शरीरात कधी आजार होताच नाही. मी पूर्णपणे बरी झाली आहे मुला. हो आई, हे नक्कीच साधू महाराजांचा चमत्कार आहे.
किशनने स्वतःही पाणी प्यायलं आणि लगेच साधूकडे परत गेला.
आता जा मुला, राजा विक्रमांना घेऊन ये. त्यांना सांग की वर्षानुवर्षाच्या तपश्चर्येनंतर एक साधू न्यायासाठी त्यांची वाट पाहत आहे. तो त्या विहिरीजवळ त्या दाट वृक्षाखाली बसलेला आहे. जा, लगेच बोलावून आण.
पण महाराज, ते माझ्या सांगण्यावरून का येतील?
तो नक्की येईल, कारण तो साधूंना फार मान देतो मुला. जा, उशीर करू नकोस.
किशनने क्षणाचाही विचार केला नाही आणि तो थेट राजवाड्याकडे निघाला. थोड्याच वेळात तो राजदरबारात उभा होता.
महाराज की जय हो. महाराज, न्यायासाठी कृपया आमच्या गावात चला.
अरे, हे काय बोलतोस? आम्ही तुझ्या गावात यावं? राजापेक्षा स्वतःला मोठे समजतोस काय?
नाही महाराज, क्षमा करा, पण एका साधूंनी आपल्याला बोलावलं आहे. त्या साधूंनी सांगितलं आहे की वर्षानुवर्षाच्या तपश्चर्येनंतर ते फक्त राजा विक्रमांकडूनच न्याय मागणार आहेत.
साधूचं नाव ऐकताच राजा विक्रम क्षणात उभा राहिला. त्यांनी दोन सैनिकांना सोबत घेतलं आणि थेट विहिरीजवळ पोहोचले, जिथे साधू आधीच वाट पाहत होते.
राजा, किती वर्षापूर्वीच्या तुझ्या या अन्यायामुळे या बिचाराला किती यातना सहन कराव्या लागल्या. तो इतका श्रीमंत असतानाही याचं बालपण दारिद्र्यात गेलं, तरुणपण मजुरीत वाया गेलं. तू त्याचा काल परत देऊ शकतोस का? साधू महाराज, आपण काय बोलताय? मी काही अन्याय केलेला नाही.
महाराज, वर्षापूर्वी आपण याच गावात न्याय द्यायला आला होतात. तेव्हा आपण नवे राजा होता. गावकऱ्यांनी भीतीपोटी ठाकूरांची साथ दिली आणि आपण ते मान्य केलं, जेव्हा की सत्य माझ्या वडिलांच्या बाजूने होतं.
तुझ्या वडिलांचं नाव काय होतं?
माझ्या वडिलांचं नाव सुखदेव होतं.
हो हो, आता आठवलं. पण तेव्हा कुणीही तुझ्या वडिलांच्या बाजूने साक्ष दिली नव्हती.
कारण ते सगळे घाबरलेले होते.
जा आणि ठाकूरांना बोलवा, निकाल इथेच होईल.
राजा विक्रमांनी सैनिकांना आदेश दिला
ठाकूरांना ताबडतोब इथे घेऊन या.
आणि किशनला म्हणाले,
तूही तुझ्या आईला इथे घेऊन ये.
थोड्याच वेळात विहिरीजवळ ठाकूर आणि किशनची आई उपस्थित झाले.
ठाकूरजी, काही वर्षापूर्वी तू बनावट सही करून आपल्या मित्र सुखदेवाची संपत्ती हडप केलीस का? स्पष्टपणे सांग मला. महाराज, हे सगळं खोटं आहे. इतकी वर्ष झाली, यांच्याकडे काय पुरावा आहे की त्या सया बनावट होत्या?
तेवढ्यात साधूंनी मोठ्या आवाजात मंत्र उच्चार सुरू केला. क्षणातच रंगीबिरंगी किरणे साधूंभोवती पसरली आणि विहिरीत शिरली. काही वेळाने त्या किरणांनी विहिरीतून बाहेर येत मानवी आकृती धारण केली. सगळ्यांना कळून चुकलं की ठाकूरांनी आपलं गुपित उघड होऊ नये म्हणून या विहिरीपासून लोकांना दूर ठेवलं होतं. हे बोलून साधूंनी डोळे मिटले आणि आणखीन काही मंत्र उच्चार केले. रंगीबेरंगी प्रकाश सुखदेवांच्या आत्म्याभोवती फिरू लागला. हे बघून ठाकूरचं अंग कापायला लागलं. तो घाबरला.
अरे घाबरू नकोस ठाकूर, हा काही सुखदेव नाही, ही फक्त त्याची आत्मा आहे. काही वर्षापूर्वी तू याला मारून या विहिरीत फेकून दिलं होतं. हा साधू महाराज, तुम्ही बरोबर बोललात. या ठाकूरने माझ्या खोट्या सया करून माझी पूर्ण संपत्ती हडपून घेतली, तरी त्याचे पोट भरले नाही. आणि एके दिवशी मला इथे या विहिरीजवळ बोलवलं आणि मागून ढकलून माझी हत्या केली. तेव्हापासून माझी आत्मा इथे भटकत आहे. आणि जे रात्री या विहिरीतून विचित्र आवाज येत होते ती माझ्या आत्म्याची पुकार होती. त्यामुळे गाववाले इथे कोणीच या विहिरीत पाणी घ्यायला यायचे नाही. आणि ठाकूरने सगळ्यांना धमकावून ठेवलं होतं की त्या विहिरीपासून सगळ्यांनी लांब राहायचं, कारण त्याचा राज राजच राहावा म्हणून.
एवढे बोलून साधूने डोळे मिटले आणि काही मंत्र उच्चार सुरू केले. थोड्याच वेळात रंगीबिरंगी रोशनी सुखदेवच्या आत्म्याभोवती पसरायला लागली.
जा सुखदेव जा, तुला मुक्ती मिळाली आहे.
सुखदेव हसले आणि त्याची आत्मा प्रकाशात विलीन झाली.
सैनिकांनो, या पापी ठाकूराला ओढत कारागृहात टाका. आयुष्यभर तो तिथेच कुजेल.
सैनिकांनी राजा विक्रम ठाकूरला ओढत ओढत तिथून घेऊन गेले. साधू हसत हसत शांतपणे जंगलाच्या दिशेने निघून गेले. किशनने आपल्या आईचा हात घट्ट धरला आणि दोघेही थेट त्या हवेलीच्या दिशेने चालू लागले, जी कधी काळी सुखदेवाची होती आणि आता त्या हवेलीला खरा वारस परत मिळाला होता. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आम्हाला सपोर्ट करा.